वर्ग बारावा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास. पाठ पहिला, संगीत शिक्षण पारंपरिक व आधुनिक स्वाध्याय. प्रश्न पहिला, स्वमत लिहा. एक. संगीत अध्ययनासाठी आधुनिक शिक्षण पद्धतीबद्दल तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, माझ्या मते आधुनिक शिक्षण पद्धतीमुळे संगीत अधिक लोकांपर्यंत पोहोचले आहे. शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ, ऑनलाईन वर्ग, रेकॉर्डिंग, संगणक, मोबाईल या सर्वांमुळे शिकण्याची सोय वाढली आहे. परीक्षा पद्धती व अभ्यासक्रमामुळे शिस्तबद्ध शिक्षण होते. मात्र पारंपरिक गुरुकुलातील रियाज, शिस्त, भावनात्मक संवाद आणि बारकावे शिकवण्याची कला देखील जपली पाहिजे. दोन. संगीत शिक्षण पद्धतीत गुरूंचे महत्त्व याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, गुरु केवळ गाण्याचे तंत्र शिकवत नाहीत, तर रियाज करण्याची पद्धत, रागविस्ताराचे सौंदर्य, तालाची अचूकता तसेच गायनातील भावप्रदर्शन यांची जाण निर्माण करतात. गुरुकडून प्रत्यक्ष शिकताना शिष्याला संगीताचा आत्मा समजतो. पुस्तके, ध्वनिमुद्रण ही फक्त सहाय्यक साधने आहेत, पण गुरूंच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाशिवाय खरी कलात्मक परिपूर्णता साधणे अवघड आहे. तीन. संगीत शिक्षणात विज्ञानाचा सहयोग तारक की मारक? आपले मत लिहा. उत्तर, विज्ञानामुळे संगीत शिक्षणात मोठी क्रांती झाली आहे. मुद्रणकलेमुळे स्वरलेखन जतन झाले. ध्वनिक्षेपकामुळे आवाज लांबपर्यंत पोहोचला. संगणक व इंटरनेटमुळे जगभरचे संगीत उपलब्ध झाले. तर व्हिडिओ व मोबाईलमुळे रियाज व आत्मपरीक्षण सोपे झाले. त्यामुळे विज्ञान हे संगीत शिक्षणाचे शक्तिशाली साधन ठरते. प्रश्न दुसरा, आकृतीबंध पूर्ण करा. काही संगीत विद्यालये. उत्तर, गांधर्व महाविद्यालय लाहोर, मॉरिस कॉलेज लखनौ, माधव संगीत विद्यालय, भारतीय संगीत विद्यालय. प्रश्न तिसरा, तुलना करा. एक. पारंपरिक संगीत शिक्षण पद्धती, आधुनिक संगीत शिक्षण पद्धती. उत्तर, पारंपरिक शिक्षण पद्धती. गुरुकुल पद्धतीत गुरुमुखातून मौखिक शिक्षण, वैयक्तिक दीर्घकालीन नाते, निश्चित अभ्यासक्रम नसतो, रियाजावर भर, तंत्रज्ञानाचा अभाव, मौखिक परंपरा, घराण्याशी संबंधित गायन वादन गुरुकुलापुरती मर्यादित. तर आधुनिक पद्धती शाळा, महाविद्यालय, ऑनलाईन व वर्ग शिक्षण, अनेक गुरूंकडून विविध प्रकारे शिकणे, निश्चित अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करणे, मुद्रणकला, ध्वनिक्षेपक, संगणक, इंटरनेट इत्यादी विविध प्रकार व मिश्र शैली शिकणे शक्य, घराघरात पोहोचणारे, जागतिक पातळीवर उपलब्ध.
दोन. पारंपरिक वाद्य आणि इलेक्ट्रॉनिक्स वाद्य यांची तुलना करा. उत्तर. पारंपरिक वाद्य. पारंपरिक वाद्य ही शतकानुशतके वापरली जाणारी नैसर्गिक साहित्यापासून तयार झालेली वाद्य असतात. ही वाद्य हाताने किंवा श्वासाच्या सहाय्याने वाजवली जातात. उदाहरणार्थ तबला, सितार, बासरी, हार्मोनियम, पखवाज इत्यादी. इलेक्ट्रॉनिक वाद्य. इलेक्ट्रॉनिक्स वाद्य ही आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तयार केलेली वाद्य असतात. त्यातून आवाज इलेक्ट्रॉनिक सर्किट्स किंवा डिजिटल सिस्टीम्सद्वारे निर्माण होतो. उदाहरणार्थ keyboard, electric guitar, synthesizer, digital drums इत्यादी.